नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो परंपरा कोकणची आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जस्ट आताच आपण आलो एक आपल्या कामावरून, पालघरला कामाला आहे, तिथून एक तासभर अंतर आहे आणि आता जस्ट घरी आलोय आपण. आणि पाठीमागे बघू शकता माझी आई आहे, पावभाजीचा बेत चालू आहे. खूप महिन्यानंतर, मला असं वाटतं आता वर्ष मम्मी झालं असेल ना, बनवलं नसणार ना पावभाजी?
का बनवली मध्ये.
मध्ये कधी बनवली असेल पण मला आठवत नाहीये.
खाल्लंस तर तुला आठवत नाही.
7-8 महिने तरी मला असं वाटत नाही मम्मीनी पावभाजी बनवली असेल.
ए खुर्ची घे, सुरी घे सुरी.
सुरीपेक्षा ते कटिंग घेतो ना.
तर ते नको.
काय
तसं तसंच राहतं ते भांड बाहेर.
बारीक.
तर मित्रांनो, मम्मीकडनं रेसिपी जाणून घेऊया ती पावभाजी कशी बनवते. जबरदस्त पावभाजी बनवते मित्रांनो. आजूबाजूला तुम्ही कोणालाही विचारलं आमच्या फ्लोअरमध्ये किंवा बिल्डिंगमध्ये जेव्हा कुठेही देते वगैरे, तर त्यांना तुम्ही विचारलं की पावभाजी जर कोणाची चांगली असेल तर तुम्हाला सर्वप्रथम माझ्या आईचं नाव <laughs> आठवेल, सगळे सांगतील तुम्हाला.
हम्म.
तर थोडीशी त्यांच्या आईकडनं रेसिपी जाणून घेऊया की नक्की आई पावभाजी कशी बनवते. सांग मम्मी जरा सगळ्यांना, पावभाजी कशी बनवतेस?
पावभाजी वाटाणे लागतात, फ्लावर,
हां
बटाटे, टोमॅटो
हां हां
ते उकडून घ्यायचे.
हां.
उकडल्याच्या
कुकरमध्ये उकडवणार, बरोबर ना?
नंतर सोलायचे.
हां,
सोलून झाल्याच्या नंतर त्या ह्यानी चेचायचे, बारीक करायचे.
बटाटे,
हां, बटाटे बारीक केले की मग टोमॅटो मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचे.
हां, टोमॅटो आणि काय काय मिक्सरला लावायचं?
आलं लसणाची पेस्ट.
हां,
ते झालं, वेगवेगळे करायचे. आलं लसणाची पेस्ट वेगळी करायची आणि टोमॅटो वेगळे हे करायचे, मिक्सरला लावायचे.
ओके. हां
ते झाल्याच्यानंतर ते आले लसणाची पेस्ट आणि कढीपत्ता फोडणीला
हां हां. <laughs> सांग सांग सगळ्यांना.
फोडणीला फोडणीला द्यायचा.
हां,
फोडणीला दिल्याच्या नंतर थोडा तिखट टाकायचं आणि थोडी हळद टाकायची, म्हणजे जरा एकदम हे होतं. ते झाल्याच्यानंतर मग पावभाजीचा मसाला टाकायचा.
ओके. पावभाजीचा कुठला मसाला तू वापरतेस सगळ्यांना सांग.
पावभाजीचा मसाला कुठला असतो तोच.
एव्हरेस्ट मसाला कुठला, कुठल्या कंपनी?
हां, एव्हरेस्टचा. तो बघ ना, थांब जरा.
एव्हरेस्टचा मसाला पावभाजी.
तर मित्रांनो, हा ॲव्हरेजचा pav bhaji masala आहे, माझी आई वापरते.
थोडी
म्हणजे आईकडनं एकंदरीत आपण आज शिकून घेतोय की नक्की पावभाजी कशी बनवायची. मला सुद्धा माहीत नाही, आपण शिकून घेऊया.
नंतर झाल्याच्या नंतर मग टाकून सगळं सर्व झालं, पावभाजीचा मसाला सर्व मिक्स करून की मग कोथिंबीर कापायची आणि ती वरून टाकायची.
कोथिंबीर, हां,
हां, ती टाकली की मग कांदा आणि लिंबू.
कांदा आणि लिंबूचा ते नॉर्मली आपण जस्ट कांदा बारीक करतो आणि मग लिंबू वगैरे बारीक करून बस झालं पावभाजी.
हां, बस झालं, झाली पावभाजी.
आणि मी आता हे दोन लादी पाव घेऊन आलोय.
पाव आणले.
हे दोन लादी पाव आणले तर आता ते आपण खाणार आहोत. तर असं मित्रांनो, आईचा पावभाजीचा बेत आहे. माझ्या आईला नक्की, माझ्या आई म्हणजे पावभाजी कशी बनते, म्हणजे ऑफकोर्स जबरदस्त बनणार आहे.
मी बनवलेली सर्वांना आवडते.
हां, आईने पावभाजी बनवलेली सर्वांना आवडते आणि पावभाजी जबरदस्तच होणार आहे. पण आईचा,
मी कामावर पण देते यांच्या पप्पांच्या, सर्वांना आवडते.
हां, पप्पांच्या कामावर आधी द्यायचे.
लाडूची अजून आठवण काढतात माझी.
अरे वा.
वहिनी लाडू पाठवून दे.
तर मित्रांनो, असा काहीसा आईचा पावभाजीचा बेत आहे. ठीक आहे, पावभाजी त्याच्यानंतर फराळ वगैरे जबरदस्त बनवते. माझ्यासुद्धा कामावर, म्हणजे मी आज म्हणजे परवाच्या 31 तारखेला मी कामावर पावभाजी घेऊन गेलो होतो, फराळ घेऊन गेलो होतो.
पाव
सॉरी, not a pav bhaji, माझं सुद्धा माइंडसेट आहे.
फराळ.
फराळ घेऊन गेलो होतो, तेव्हासुद्धा सगळ्यांना आवडला होता फराळ. तर असा काहीसा ॲक्च्युली म्हणजे आहे आईच्या, म्हणजे बोलतात ना एक हातखंडा बसलेला आहे जेवणामध्ये तसा. तर अशा प्रकारे आईची पावभाजी म्हणजे जबरदस्त. <laughs> तर तुम्ही सुद्धा कधी आलात तर नक्कीच आईला मी सांगेन पावभाजी बनवायला, नक्कीच. तर अशा प्रकारे. आणि ते बाजूला काय करतेस ग?
हा,
हे बा, हे काय करतेस?
कोथिंबीर.
नाही, ते काय करतेस?
ते तांदूळ सोनूला तांदूळ भाजते.
हां, भरडीसाठी.
माझ्या बारकी
या बारकीला, माझ्या भाचीला ते भरडीसाठी तांदूळ भाजतात. तर ते
भाजून ते सोनूला 9 महिन्याचे.
9 महिन्याची माझी भाची आहे, तिच्यासाठी आई भरडी करते. तर असा काहीसा आईचा पावभाजीचा बेत आहे. आणि आपला हा जो ब्लॉग आहे मिनी ब्लॉग म्हणूनच तुम्ही याला कन्सिडर करा. <laughs> सगळ्यांना सांग, कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच फॅमिली ब्लॉग, परंपरा कोकणची, कोकणची संस्कृती जपता जपता फॅमिली ब्लॉगमध्ये कधी घुसलो मला समजलंच नाही. सध्या फॅमिली ब्लॉगच चालू आहे, कारण की मलासुद्धा तेवढा फारसा वेळ भेटत नाही की आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन पण आपली ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशीचा तो जो वेळ आहे हा आपण एकंदरीत यूट्यूब फॅमिली म्हणजे तुम्हाला सर्वांना मी द्यायचा प्रयत्न करतो. आता त्र्यंबकेश्वरला गेलो होतो, त्याचीसुद्धा लवकरच व्हिडिओ येईल. आणि त्याचबरोबर एकविराय पालखी सोहळ्याची जी मजा होती ना मित्रांनो, ही जबरदस्त होती, माइंड ब्लोईंग यार. काय ते दिवस होते जबरदस्त, आणि मी ते खूप एन्जॉय केलेत. आता आलोय, चेहराच फक्त धुतलाय वगैरे आणि जस्ट तुमचं म्हणजे आता जस्ट आलोय, जस्ट फेस वॉश केलाय. आणि आई मला फक्त आईने सांगितलं की येताना पाव घेऊन ये, एक लादी किंवा दोन लादी पाव घेऊन ये, आणि मी ते केलंय, दोन लादी पाव घेऊन आलोय आणि दिलं. आणि ते माझ्या डोक्यात लक्षात नाही आलं की आईनी पावभाजीचा बेत वगैरे केला. आणि जस्ट आपला हा एक अचानक भयानकपणे हा ब्लॉग शूट मी केला, आईने केलेली पावभाजी जबरदस्त. मित्रांनो तुम्ही सुद्धा ट्राय करा तुमच्या घरी आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. खूप कमी सबस्क्रायबर आहेत, कंटेंट जबरदस्त आहे, तुम्हाला सर्वांना द्यायचा प्रयत्न करतोय. आपल्या कामातनं ज्या सुट्टीचा दिवस असतो तेव्हा बाहेर आपण त्या तुम्हाला म्हणजे माझ्या यूट्यूब फॅमिली, इन्स्टा फॅमिलीजना द्यायचा मी नक्कीच प्रयत्न करतोय. पण माझ्या चेहऱ्यावर एक स्माईल आणण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो आपल्या चॅनलला. लवकरच भेटूया आपण सगळे.